नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आजलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती सिंदी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1045 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 111 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3865 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 103 क्विंटलची, कमीत कमी दर 2501 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 225 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 3705 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4125 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 420 क्विंटलची, कमीत कमी दर 3885 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4091 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 142 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3900 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 288 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3890 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 317 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3820 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3995 रुपये क्विंटल.
डिग्रस सोयाबीन वाण पिवळा, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 3855 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3965 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3985 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1470 क्विंटलची, कमीत कमी दर 3530 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3780 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3940 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 248 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3775 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3950 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4075 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 3805 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4070 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 112 क्विंटलची, कमीत कमी दर 3825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4005 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 2900 क्विंटलची, कमीत कमी दर 2700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3555 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4045 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 521 क्विंटलची, कमीत कमी दर 3450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 550 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4020 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 610 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4005 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4060 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1745 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4080 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4919 क्विंटलची, कमीत कमी दर 4030 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4271 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचं वाण पांढरा, आवक 247 क्विंटलची, कमीत कमी दर 3271 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4068 रुपये क्विंटल. मेकर सोयाबीन लोकल, आवक 580 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4165 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 3545 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3797 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 752 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3938 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक 274 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 4101 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3906 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4013 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 163 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4135 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 260 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4010 रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक 156 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3735 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3870 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 125 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 5000 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4065 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3711 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 3950 रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक 734 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4056 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 552 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. तरी होते 17 फेब्रुवारी 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.